नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मित्रांनो, आपण आलो होतो वडवळला. वडवळ हे दिसतं तुम्हाला नागनाथांचं मंदिर, श्री क्षेत्र वडवळ. नागनाथ महाराजांचं खूप असं जुनं प्राचीन, खूप प्राचीन असं मंदिर आहे. तर ह्या मंदिराची देखील खूप मोठी अशी आख्यायिका आहे. इथलं आपल्याला जे पुजारी आहेत ते ह्याच्याबद्दल आपल्याला माहिती सांगतीलच. तर आता आपण बघूया वडवळ नागनाथांचं देवाचं दर्शन. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या मित्रांनो. सोलापूर जिल्ह्यामधील मोहोळ तालुक्या येथे हे जे वडवळ गाव आहे, वडवळ गावामध्ये आपलं हे नागनाथांचं खूप जुनं असं खूप मंदिर आहे.
मोहोळ तालुक्यात.
तर प्राचीन मंदिर म्हणता येईल ह्याला, है ना आपण?
येस.
तर खरंच हे 800 ते 900 वर्ष पूर्वी, म्हणजे आपल्या छत्रपती महाराजांच्या काळाच्या पूर्वी
हा, मंदिर पूर्वी हा.
स्थान इथंच होतं काही, म्हणजे पूर्वी काय?
नाही, शेवटचे स्थान इथं घेतलेलं आहे. असं म्हणजे दिल्ली मानव सरोवर पासून प्रवास आहे.
बर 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 बर
हा, मोहोळ आले, तिथून परत इथं आले. हे शेवटचं स्थान आणि इथं हिंदूंची समाधी.
बर बर. तरी मित्रांनो, हे नागनाथांचं जे हे मंदिर आहे आणि हे
हा हा हा
जी समाधी स्थळ आहे का नागनाथ
मंदिर खरंच खूप सुंदर आहे.
हा हा हा.
देवतांचं?
मित्रांनो, इथं जी आता आपण जी मूर्ती बघणार आहोत त्या मूर्तीच्या खाली नागनाथ महाराजांची समाधी आहे. जर कमीत कमी हे 900 ते 1000 वर्षापूर्वीचं खूप पुरातत्व आणि जुनं मंदिर आहे असे येथील महाराजांनी देखील आपल्याला सांगितलं. इथे येऊन प्रत्येकजण सुखावून जातो मित्रांनो. प्रत्येकजण येणारा हा मनोभावी आपले काहीतरी कष्ट, आपले काहीतरी अडचणी घेऊन नागनाथ महाराजांजवळ येतो आणि तेथून जाताना त्याचं दुःख असेल ते निवारण करण्याचं काम हे नागनाथ महाराज करतात. तर नक्कीच तुम्ही पण आपलं जे पण काही आपलं मनात जी इच्छा असेल तर नक्कीच घेऊन एकदा या आमच्या सोलापूर जिल्ह्यातील वडवळ येथील नागनाथ महाराजांच्या जवळ या. नक्कीच तुम्हाला आमचे नागनाथ महाराज देखील तुम्हाला नक्कीच पावणार. आणि श्रद्धेने भावनेने जो पण भक्त नागनाथ महाराजांच्या इथे येतो त्याला नक्कीच आमचे नागनाथ महाराज पावतात.
नाही,
म्हणजे आता ही मेन जी यात्रा असते ती कधी असते साधारण महाराज?
चैत्र महिन्यात. चैत्र महिना हनुमान जयंतीला चालू होती आणि चतुर्थीला खरगा आणि सप्तमीला गण.
चैत्र महिन्यात. हा, होय का?
हा, अशी यात्रा राहते. 8-9 दिवस यात्रा राहते.
होय. हनुमान जयंतीच्या टायमाला असते का?
हनुमान जयंतीला तेल लागतं, चतुर्थीला खरग आणि सप्तमीला गण.
बरोबर. हां,
अष्टमीला मोहोळची पालखी जाती माघारी.
होय.
चतुर्थी दिवशी आगमन होतं मोहोळच्या पालखीचं.
मग इथं जे मेन कुणाचं जे मान आहे तो कुणाचा आहे?
आम्ही इथले खरगे महाराज, खरगे महाराज, आम्ही खरगे महाराज.
पहिला मान तुमचंच आहे का?
महाराजांची गादी आमच्याकडे आहे.
बर बर
महाराजांनी ज्याप्रमाणे वचन दिलं हेग्रस महाराजांना की तुझ्या वंशाला वर्षातून दोनदा वायुरूपाने भेट देईन.
बर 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 बर
त्या महाराज हेग्रस महाराजांचे वंशज अरुणबाबा मोहोळकर आता ते आहेत, ते त्यांना वर्षातून दोनदा महाराजांचा संचार आमच्या अंगामध्ये होऊन त्यांना वायुरूपाने भेट दिली जाते.
बर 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 बर. असं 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 असं.
अशी यात्रा राहते.
बर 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 बर.
प्रामुख्याने अशी यात्रा आहे.
खूप छान वाटते ना. पुन्हा प्रत्येक अमावस्येला तर गर्दी असतेच.
ते कसं आता तुमच्या पंढरपूरला एकादशीची वारी कशी रूढ आहे तशी आमच्यात आमोशाला वारी रूढ आहे.
हा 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 राईट, आहेच.
पिढ्यानपिढ्या बघा, ज्या म्हणजे ज्यांच्या घरात आजोबांनी पंजोबांनी जी वाऱ्या केल्या ते आता नातू पंतू करतो.
हा हा करावं लागलेत
म्हणजे घराण्याच्या चार चार पिढ्या इथं वाऱ्या चालत आल्या.
आता. म्हणजे हे साधारण किती वर्षापूर्वीचं मंदिर आहे?
साधारणतः हे 900 ते 1000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
बापरे.
आणि संप्रदाय भरपूर मोठा आहे, फक्त लोकांना प्रसिद्ध नाही आहे.
हा हा हा,
आता आमच्याकडे पुस्तक वगैरे आम्ही आमच्या पंच कमिटी मार्फत छापलेत, विक्रीसाठी उपलब्ध केलं, जेणेकरून बालेला भक्त लोकांना माहीत व्हावं या दृष्टीने पुस्तक आपण स्वतःचे देवस्थान मार्फत छापून आपण ठेवलेत.
बर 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 बर.
आणि
आपल्या सोलापूर जिल्ह्यातले पूर्ण येत असतील का नाही?
पूर्ण कर्नाटक, आंध्रा, तामिळमधून लोक येतात. काय काय घराण्याचे कुलदैवत आहे या.
मग पुणे मुंबई साईडला तिकडून पण भरपूर लोक येतात.
येतात ना
हा, कुलदैवत आहे.
भरपूर भरपूर.
डेली?
आता इथं भक्त निवास पण झालं ना मुक्कामसाठी.
असं डेली बी काय ना काय लोक गर्दी असतेच नाही तर.
असते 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 असते.
आता भक्त निवास पण झालं ना मुक्कामसाठी
बरोबर
बारमाही
तिथं.
झालंय काय?
हा
हा, मंगल कार्यालय आहे, परत लग्नासाठी मंगल कार्यालय केले तिथं.
मंगल कार्यालय पण आहे. मग ते आपल्या संस्थेनंच केलंय का?
हा, संस्थेने
संस्था देवस्थान मार्फत
संस्थेचंच आहे ते.
देवस्थानचे.
आपल्या.
मग त्याला काय भाडं वगैरे असतंय का?
हा, लग्नासाठी आहे की 21,000 रुपये भाडा आहे बघ.
हा, चार्जेस असतात
आणि असं जर म्हणजे परगावनं जर लोक भक्तगण आले
कुठ नाही येऊ द्या, काय अडचण नाही.
त्यांना त्यांना मुक्कामासाठी त्यांना पर
त्यांचा मुक्कामाच्या ठिकाणसाठी
जवळजवळ 30 रूम आहेत बघा आपल्या.
30 रूम आहेत.
30 रूम आहे त्या, सगळं सोय सगळी.
हा, सगळी सोय आहे, सगळी.
सगळे सगळे अटॅच मधला अटॅच रूम आहे, ते साध्या रूम मधलं साध्या रूम.
मग एका रूमला किती
400-300 रुपये काहीतरी आहे
पर डे का?
300 रुपये अटॅच रूमला 300 आणि साध्या रूमला काय तर
पर डे 24 तास
नाही नाही, सोय होणं गरजेचं हो.
250 रुपये.
बाहेरनं मुंबई
आहे आहे सोय
हा, सोय
पुण्यावरनं
भरपूर आहे,
भरपूर.
येतात लोक म्हणजे.
जेणेकरून लांबून येतात लोक, कर्नाटक खाली तामिळ तिकडे येतात लोक, केरळमधून असे बरीच येणार लोक आहेत.
हा, नाही नाही, बरोबर आहे मग.
आणि बारमाही भक्त लोक असतात मंदिरात तिथं. आणि अन्नछत्रामार्फत जेवणाची सोय आहे का पाठीमागे अन्नछत्र
होय, हे का
इथं अन्नक्षेत्र आहे. हा,
हे कंटिन्यू चालू राहतं अन्नछत्र,
सद्गुरू नागनाथ महाराज अन्नछत्र मंडळ वडवळ, हे तर कंटिन्यू रोज चालू असते का?
रोज रोज सकाळी 9 ते संध्याकाळी 5 पर्यंत दररोज डेली चालू असतो.
रोज कंटिन्यू ना. सकाळी चहा नाश्ता असतो
मग ते अन्न म्हणजे पण भक्तासाठी का असं
भक्त
हा, भक्तासाठीच बघ,
कोणासाठी?
लोकांना, भक्त लोकांना
गावातली कोणी ते कोण
फ्रीमध्ये असतंय का डेली?
फ्रीमध्ये, फ्रीमध्ये डेली डेली आहे
अरे वा. हे आपलं संस्थांतर्फे सगळं का असं कोण खाजगीमध्ये?
ते. हा, ते संस्थांतर्फे राहतं, ते संस्था आहे त्यांची
कोण
हा
अन्नछत्र महामंडळ
तुमच्यासारखी पण काय देणार आहे, काय तुमच्या शेतातली काय गहू झालं, कोण ज्वारी झालं, कोण काय
हा, देणगी देणगी देणारे बी बकळ असतील, देणार की
देणार देणार.
आणून देते, तांदूळ देते, कोण देते आणून ते, कोण माळवं टमाटे वांगी कोणी काय असलं तर ते पण आणून देण्यासारखी आहे ती, काय कांदा देते, सगळं देते.
हो ना. म्हणजे कोण नवस करते, कोण प्रस अहो अहो, अनेक समाजात देणारे लय ते
हा हा हा,
आणि
दानशूर आहेत लोक.
दानशूर लोक आहेत.
हा,
प्रामुख्याने ह्याच्यात संप्रदायामध्ये सगळ्या जातींना मान आहे.
होय,
वंश परंपरेने ती लोकसेवा करतात, हे विशेष आहे.
बर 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 बर.
म्हणजे 18 पगड
म्हणजे एका जातीचं असं नाही.
आता इथे खालीच मस्जिद आहे बघा इथं.
जातीचं हे संप्रदाय आहे.
हा हा हा,
आणि ह्या देवाचं एक वैशिष्ट्य म्हणजे शेख नसरुद्दीन बादशाह म्हणल्याशिवाय इथला देव तर संचार होत नाही.
सुरुवातीलाच
हा.
सुरुवातीला ते शेख नसरुद्दीन बादशाह म्हणावं लागतं, त्याशिवाय संचार तर होत नाही इथून.
मुस्लिम समाज सुद्धा यामध्ये आहे.
नाही, 18 पगड सगळी जाती घेऊन जसे छत्रपती शिवाजी महाराज चालले तसं म्हणजे ही प्रथा चालूच आहे.
सगळे सगळे जाती आली. हा,
वा, छान वाटलं दादा.
इथं गादी नाही परत डबल मजली नाही चालत अजून काय नाही सगळं.
धन्यवाद, खरंच मस्त वाटलं तुम्हाला बोलून.
डबल मजली पण चालत नाही.
डबल
नक्कीच येऊ.
ए नाही, डबल मजली नाही, गादी घ्यायची नाही, द्यायची नाही सगळं.
मजली आणि गादी वापरत नाहीत वडवळमध्ये.
तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला हे आमच्या सोलापूर जिल्ह्यातील वडवळ येथील नागनाथ महाराजांचं मंदिर? तर मित्रांनो, हे मंदिर तुम्हाला भव्य दिव्य असं मंदिर, पूर्ण हे पुरातत्व आहे बरं का. ह्याचा इतिहास देखील खूप मोठा आहे. नागनाथ महाराजांनी इथे जिथे समाधी घेतली होती असा उल्लेख देखील आपण इथे ऐकलेला आहे. तर मित्रांनो, कसं वाटलं हे मंदिर? आवडलं असेल ना? तर आवडलं असेल तर मित्रांनो नक्कीच आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये हे वडवळ नावाचं गाव आहे. ह्या गावामध्ये नागनाथ महाराजांचं एक खूप मोठं असं भव्य दिव्य मंदिर आहे. त्या मंदिराला एकदा अवश्य भेट द्या मित्रांनो. आणि येथील प्रसाद देखील अवश्य घ्या बरं का तुम्ही. ते प्रसाद कसा आहे मित्रांनो, इथं अन्नछत्र मंडळ आहे ना, ते त्यांच्यातर्फे हा प्रसाद देखील वाटण्यात येतो मित्रांनो. तर आवडला ना मित्रांनो व्हिडिओ, तर भेटू आपल्या पुढल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.